समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मवीश्वरं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद्भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायातील आपण सारांश बघत आहोत आणि त्यामध्ये आपण काल 32व्या श्लोकापर्यंत पाहिला होता सारांश, की ज्यामध्ये देवाने तीन प्रकारची बुद्धी कशी असते, सात्विक, राजसिक, तामसिक, हे सांगितलं होतं. आता त्याच्या पुढे विषय जो आहे तो असा आहे की तीन प्रकारची धृती म्हणजे धैर्य म्हणजे सहनशीलता, ज्या काही अप्रिय अशा गोष्टी आहेत, अडचणीच्या काही गोष्टी असतील त्याबद्दल सहनशीलता, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अडचणींवर मात करून आपले ध्येय प्राप्त करणं, ह्या दोन्हींना धैर्य किंवा धृती असं म्हणतात. तर ती तीन प्रकारची कशी असते, कारण आपल्याला जगामध्ये दिसतं की जे जे वाईट कामं करणारे आहेत त्यांना पण अडचणींना मात करून करावं लागतं. समजा आता एखादं बँक फोडायची, हे अतिशय वाईट काम आहे, कारण लोकांनी कष्टाने जमा केलेला पैसा त्याच्यामध्ये आहे आणि तो घेऊन जाणार कोण. तर ते तामसिक काम करण्यासाठी पण त्यांना किती धृती लागेल की पहिल्यांदा निरीक्षण करा की कुठे तो वॉचमन असतो, किती वेळा असतो, किती वेळा नसतो, त्याच्याकडे काय असतं, म्हणजे त्यांना धैर्य भरपूर दाखवायला लागेल. पण ती कशी आहे, तामसिक धृती. तर तीन प्रकारची धृती भगवान कशी ते सांगतात. ते म्हणतात की ज्या क्रियेमुळे आपलं मन, प्राण, इंद्रिय बरोबर अशी एका ठिकाणी धरून ठेवून कधीही न बदलणारी अशी योगाच्या सहाय्याने आलेली जी धृती आहे त्याला सात्विक धृती म्हणतात. ती सगळ्यात उत्तम, आपल्याला अनुकरणीय. दुसरी जी आहे ती राजसिक धृती, ती म्हणजे नेहमी फळाकडे लक्ष देऊन मला फायदा काय होईल, मला काय मिळेल याच्यात, असा स्वार्थबुद्धी ठेवून नेहमी जी केली जाते तर तिला काय म्हणतात? राजसिक धृती म्हणतात. आणि तिसरी जी आहे ती वाईट गोष्टी धरून ठेवते. जसं की मला कधीतरी स्वप्न पडलं होतं एक वाईट, तर ते बस ते स्वप्नच इतकं मनात धरून ठेवलं आहे आणि सतत त्याच्यामुळे खिन्नता, उदासीनता. एखादी काही गोष्ट अप्रिय आपल्या जीवनात घडते, कोणाचा मृत्यू होतो किंवा आपण एखाद्या वेळेस आपल्याला काही नुकसान होतं, पडतो आपण, ॲक्सिडेंट होतो किंवा काही जातं आपल्याकडून, तर त्याच गोष्टी धरून ठेवणं, किती वर्ष झाले तरी तेच धरून ठेवणं, तर ह्याला काय म्हणतात? तामसिक धृती. त्यानंतर ती भगवान तीन प्रकारचे सुख सांगतात. तर त्याच्या अगोदर सांगतात की सुख जे मिळतं ते आपल्याला वारंवार ती गोष्ट करून मिळतं, म्हणजे अभ्यास, म्हणजे सराव, असं त्यामुळे ते सुख मिळतं कधी पण. जसं जसं आपण ती गोष्ट वारंवार करतो तसं तसं त्याची रस किंवा रुची, त्याचे फायदे आपल्याला समजतात. तर सात्विक सुख पहिल्यांदा सांगितलं की जे म्हणजे सुरुवातीला तर खूप कठीण वाटतं आणि नंतर त्याचे आपल्याला फायदे समजतात. जसं की हे प्रवचन ऐकणं, ते समजून घेणं, लक्षात ठेवणं, ह्या गोष्टी पहिल्यांदा तर अशक्यप्राय आणि नकोच वाटतात. पण आपण जेव्हा ते प्रयत्नपूर्वक, इच्छापूर्वक, आवडीने वारंवार करतो, समजू लागतात आपल्याला आणि मग त्याचा जो उच्च आनंद वाटतो, तर मग त्यापुढे ह्या जगामध्ये मिळणारा जो भोगाचा आनंद आहे, ज्यासाठी भरपूर पैसे खर्च करावे लागतात, आपली शक्ती द्यावी लागते, तर ते एकदम फिका वाटू लागतो. तर हा जो आहे तो सात्विक आनंद, जो स्वतःच्या आत्मज्ञानातून येत असतो. दुसरं सांगितलं राजसिक आनंद, तो म्हणजे आपली जे नाक, कान, डोळे, त्वचा ही इंद्रिय आणि त्याला अनुकूल विषय याच्या संयोगातून येणारा आनंद जो आहे तर त्याला राजसिक आनंद म्हणतात, जो की बहुतेक आपण 90% लोक नेहमी जीवनामध्ये तो अनुभवत असतो. कसा? चांगलं पाहायला मिळालं, आनंद झाला. आता ह्याच्यात काय झालं? दृश्य, अनुकूल दृश्य आणि डोळे हे नेत्रेंद्रिय ह्याचा संयोग झाला. खूप मंजूळ छान ऐकायला मिळालं, आनंद झाला. याच्यात काय झालं? कर्णेंद्रिय आणि चांगला शब्द याचा संयोग झाला, मग तो आनंद आला. खूप सुगंध आला चांगला, सुख वाटलं. तर ह्याच्यामध्ये काय झालं? तो गंध आणि आपलं घ्राणेंद्रिय नाक याचा संयोग झाला, आनंद झाला. याला राजसिक आनंद म्हणतात. कारण राजसिक आनंद आपल्याला थकवतो, दमवतो आणि त्यासाठी खूप कष्ट करावे लागतात अगोदरसुद्धा. आणि मुख्य म्हणजे तो क्षणिक असतो. त्या क्षणानंतर त्यातली सगळी मजा, त्यातला रस निघून जातो आणि पुन्हा आपल्याला दुःखकारक असे संस्कार त्याचे घडतात आणि पुन्हा पुन्हा तो आनंद पाहिजे अशासाठी आपण झटतो, परत ते प्रयत्न करतो, पुन्हा त्याच्यात जन्मशः जन्म त्याच्यात निघून जातात, पण कधीही पूर्ण तृप्ती, पूर्ण इच्छापूर्ती कधी होत नाही.
आणि म्हणून ह्याला दुःखकारक असं म्हटलेलं आहे राजसिक आनंदाला, जो की विषयांच्या भोगातून मिळतो. तिसरा सांगितला तामसिक आनंद, की जो जसं की खूप दारू प्यायलो, सगळं विसरून गेलो, पण ते किती वेळ तो ते दारूचं जे नशा आहे ती उतरली की पुन्हा सगळं हे भयान सत्य जे आहे ते आठवलं. शिवाय त्याचे नुकसान जे आहे, आपले संपूर्ण आपलं स्वतःचं आरोग्य कमी होणं आणि लोकांमध्ये आपली अप्रतिष्ठा होणं, हे सगळं पैसा परी पैसा जातो, हे सगळं आहे त्याचे वाईट परिणाम. तर ह्याला तामसिक सुख म्हणतात, की जो की मादक पदार्थांच्या सेवनाने किंवा अतिशय दुसऱ्यांना त्रास देऊन झालेला आनंद तामसिक सुख म्हणतात. की दुसऱ्यांना नेहमी कमी लेखून, कठोर बोलून, दुसऱ्यांचा पराभव करून, त्यांची निंदा करून, तर हे जो आनंद आहे तो अतिशय हीन प्रकारचा, नीच प्रकारचा तो तामसिक आनंद आहे, आसुरी आनंद. तर हे तीन आनंद सांगून झाल्यानंतर भगवान सांगतात आता की ह्या संपूर्ण जगामध्ये पृथ्वीपासून पाताळापासून ते स्वर्गापर्यंत असं कोणी नाही की जे ते तीन गुणांपासून मुक्त आहे. सात्विक, राजसिक, तामसिक हे गुण सगळ्यांमध्ये सर्व काळी आहेत. कुठल्याही देशामध्ये तुम्ही जा, कुठल्याही काळात जा. आणि या तीन गुणांच्या कमी जास्त प्रमाणावरून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे गुण पडले, हे वर्ण पडले. ज्याच्यामध्ये तो जो सात्विकता जी आहे की जी ज्ञानामुळे प्रकट होते, सावधानता सुखामुळे प्रकट होते, तर ते ब्राह्मण असतात. ज्यांच्यामध्ये राजसिकता जास्त असते ते क्षत्रिय असतात, त्यांच्यामध्ये राजसिक नंतर सात्विक भाव असतो. ज्यामध्ये राजसिक नंतर तामसिक भाव असतो ते वैश्य होतात. आणि ज्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त तामसिक भाव आहे, सतत अज्ञान, आणि ते अज्ञान नष्ट करायची संधी मिळूनसुद्धा, आता काल प्रवचन सुरू झाले, तर अज्ञान नष्ट करायची संधी मिळूनसुद्धा आपण तिथे जात नाही, तर आपल्याला नेलं जात नाही, आपले जे संस्कार आहेत, आपल्या ज्या वासना आहेत त्याच्यामुळे, तर त्याला पूर्णपणे तामसिक असं म्हणतात की जे की दुःखकारक आहे, अज्ञानातच सतत आपल्याला ठेवतं. तर इथे तसं सांगतात. आणि ह्या तीन प्रकार, चार प्रकारचे जे लोक आहेत मग ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य आणि शूद्र, त्यांचे कर्म काय ते पुढे सांगतात की नेहमी आपल्या मनावर नियंत्रण, शरीरावर नियंत्रण, स्वच्छता, सहनशीलता, साधेपणा, सरळ बोलणं, हळू बोलणं, मृदू आवाजात बोलणं, गोड आवाजात बोलणं आणि ज्ञान आणि त्याचा अनुभव, विज्ञान हे ब्राह्मणांचे मुख्य लक्षण आहेत. नंतर शौर्य, पराक्रम, तेजस्विता, धैर्य आणि दक्षता, सावधानता आणि युद्धामध्ये कोणीही शत्रू आला तरी त्याला तोंड देण्याची एक बुद्धी जी आहे तर ती बुद्धी, दान देण्याची बुद्धी आणि मी सगळ्यांचं रक्षण करावं, मी कोणालाही उपयोगी पडावं अशी जी भावना आहे त्याला क्षत्रिय कर्म म्हटलं. नंतर शेती, गायींचं पालन, नंतर सेवा म्हणजे बँकिंग, इन्शुरन्स वगैरे सगळे, आणि वस्तू खरेदी विक्री हे सगळं वैश्यांचं काम आहे. आणि सेवा जे लेबर ज्याला आपण म्हणतो की परिश्रम करणे, कष्ट करणे, तर ते शूद्रांचं लक्षण आहे, कारण त्यांचे गुण तसे आहेत, सात्विक, राजसिक, तामसिक, त्याचं प्रमाण तसं आहे. म्हणून आपल्या गुणांनी आणि कर्मांनी आपण आपला वर्ण बदलू शकतो. जेवढं जेवढं आपण सत्वगुण आता करू, जेवढं जेवढं ज्ञान आपण प्रयत्न करू, स्वतःला शिस्तबद्ध करून, स्वतःचं मन बुद्धी तयार करून, तेवढं तेवढं आपलं पुढच्या चांगल्या वर्णाकडे वाटचाल होते आणि मग आपल्याला जन्म पण अशा चांगल्या वर्णामध्ये मिळतो, पुढे आणखीन आपली प्रगती होते. हे भगवान सांगून झाल्यानंतर म्हणतात की अर्जुना, स्वतः ज्या वर्णात आहोत तेच कर्तव्य केल्यामुळे प्रत्येक माणसाला चित्तशुद्धी मिळते आणि तो पुढे जातो. कसा ते मी सांगतो तुला एक. मग त्यांनी सांगितलं की ज्या परमेश्वरापासून, ज्या देवापासून सगळे निर्माण झाले, तर त्या देवाला आपलं जे कर्तव्य कर्म आहे ते उत्तम प्रकारे करून अर्पण करणे, मनाने फक्त फक्त भाव ठेवायचा की देवा हे जे मी आजचं काम केलं हे तुला अर्पण, आणि देवाला अर्पण करायचं आहे म्हटल्यानंतर आपण आपलं काम अतिशय चांगल्या प्रकारे करू. एक सुंदर आणि अतिशय कार्यक्षमता अशी तिथे असेल, तर त्यामुळे ते कर्म अर्पण केलं. अशा प्रकारे कर्मातून देवाची पूजा केली की आपल्याला पुढे चित्तशुद्धी मिळते. कारण कुठलंही तुमचं काम असेल, तुम्ही जरी आता एक चांभार जरी आहे समजा, तर तो चांभार आहे पण तो काय करतो, चप्पल शिवतो, चप्पल दुरुस्त करतो. तर तो जो माणूस आहे की जो जे चप्पल घालेल त्याच्या हृदयामध्ये परमेश्वर आहे. आणि म्हणून इथे म्हटलं की सगळ्यांच्या हृदयामध्ये असणाऱ्या त्या परमेश्वराची सेवा हे माझं कर्म आहे. म्हणजे आपल्याला पैसा पण त्याचा मिळतोय, आपला उदरनिर्वाह पण होतोय, परिवाराचं पण चालतंय आणि मी हे पण करतोय. तर ह्याप्रमाणे जेही काही आपलं काम आहे ते भगवंताची सेवा म्हणून करणं, याच्यामध्ये आपली प्रगती आहे. आणि अर्जुना, दुसऱ्याचं जे कर्म आहे ते भले कितीही चांगलं असेल पण ते आपल्यासाठी चांगलं नाही आहे, कारण आपले गुण, आपले संस्कार, आपला कल जो आहे काम करण्याचा तो वेगळा आहे. तर अशा प्रकारे जाणून स्वतःचंच कर्तव्य तिथे करणं, वर्ण आणि आश्रम याच्यानुसार तुमचं कर्तव्य ठरतं काय ते, आणि परिस्थिती जी आहे ती. त्याचप्रमाणे सामान्य कर्तव्य पण असतं, खरं बोलणं वगैरे सगळे.
तर ह्याप्रमाणे ते करणं हे चांगलं. असं भगवान सांगून झाल्यानंतर पुढे म्हणतात की तसं बघितलं गेलं तर कर्म हे जे आहे हेच मुळात दोषपूर्ण आहे, कारण कर्माचा संस्कार एक वासना निर्माण होत असते आपल्यामध्ये, त्यामुळे पुन्हा पुन्हा आपण कर्माच्या साखळीमध्ये अडकले जातो. आपले पाय जसे साखळीमध्ये अडकून ठेवले, एक अशी शृंखला असते ना, जसे हत्तीचे तुम्ही पाय बांधलेले बघितले असेल, तर त्याप्रमाणे कर्म जेव्हा आपण करतो तेव्हा नकळत आपले पाय त्यात बांधले जातात. कारण का तीच इच्छा पुन्हा होणार, तेच कर्म पुन्हा करणार, हेच चक्र सुरू झालं. म्हणून भगवान म्हणतात की सगळे कर्म तर दोषपूर्ण आहेत, पण तरी आपलं स्वतःचं कर्तव्य करून आपण ह्याच्यातून सुटू शकतो. आणि मग असा जो आहे तो कसा होतो, अनासक्त, असंग होतो, तो आपल्या स्वतःच्या मनावर विजय प्राप्त करणारा होतो, तो निरीच्छ आणि निष्काम निस्पृह असा होतो. आणि मग त्याची चित्तशुद्धी होऊन जाते. मग ती त्याला सिद्धी मिळाल्यानंतर त्याला ज्ञान प्राप्त करायची पात्रता येते. मग त्याची बुद्धी जी आहे ती नीट काम करू लागते, शिस्तीत असा विचार करते, बरोबर झोप न येऊन देता ती त्याला ज्ञान प्राप्त करून घेण्याची योग्यता देते. आणि इतर जे मग शब्दस्पर्श रूपरसगंध हे जे भोगाचे विषय आहेत तर त्यांच्यापासून आपल्याला अलिप्तता येते. तर असे इतके भगवंतांनी सांगितलं. आता पुढे आपण 52व्या श्लोकापासून उद्या पाहूया. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांति. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.